पालघर पाठोपाठ नाशिकच्या कळवण तालुक्यातील बिलवाडी, देवळीवणी, जामलेवणी, बोरदैवत गावांना भूकंपाचे सौम्य धक्के बसत आहेत. त्यामुळे या ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण आहे. नाशिकच्या मेरी भूकंप मापक केंद्रात या भूकंपाची तीव्रता दोन ते तीन रिश्टर स्केल इतकी झाली आहे. गेल्या वीस वर्षांपासून कळवण तालुक्यातील पश्चिम पट्ट्यातील गावांना भूकंपाचे धक्के बसत असल्याची नोंद आहे. शासकीय पातळीवरही दखल घेण्यात आली होती. अनेक गावांमध्ये भूकंप मापक यंत्रही बसवण्यात आली आहेत. गेल्या दोन दिवसांपासून पुन्हा भूकंपाचे धक्के बसू लागल्यानं ग्रामस्थ घराबाहेर रात्र काढतायत.
गेल्या वीस वर्षापासून छोटे मोठे धक्के जाणवत होते, अशी ग्रामस्थांची तक्रार होत, म्हणजे जिल्ह्याच्या ठिकाणी किंवा तालुक्याच्या ठिकाणी जाण्यासाठी खूप मोठी गैरसोय होणार आहे. तेव्हा प्रशासनाने प्रथमतः या बिलवाडीकडे, देवळी बिलवाडीकडे, जांभलेवणीकडे येणारे जे रस्ते आहेत ते मजबूत केले पाहिजे.
रात्री झाले, मग सकाळी नऊ दहा वाजेपासून सुरू झाले. दहा वाजता एक धक्का जबरदस्त मोठा झाला. तात्या आले, सर्व कर्मचारी आले, ते इथून गेले पाहून. नंतर अजून लगेच सुरुवात झाली. अजून त्यांना सर्वांना बोलवून घेतले त्या कर्मचाऱ्यांना.
इकडे मान्य जिल्हाधिकारी साहेबांपर्यंत ही माहिती दिली आणि आम्ही तात्काळ इथं हजर झालो. इथं आम्ही गावाचे सरपंच, पंचायत समिती सदस्य यांच्यामार्फत सगळ्या गावात व्हिजिट दिली, कुठे कुठे काय झालं काय नाही, आणि लोकांना सावधगिरी बाळगण्यासाठी घराच्या बाहेर थांबा, घाबरून जाऊ नका अशी काळजी घ्यायला लावली.